चिकन वगैरे घेऊन आलं, दाखवतोय आता. पाव सुद्धा आणले, मम्मी बनवते मस्तपैकी अंडा पाव खायला, डेंजर एकदम मस्तपैकी घेतले. पाव सुद्धा इकडे आणलेत तीन लाद्या, आणि तो बनवतोय अंडा. काहीच घेतलाय गाजर किसायला, तर सुहानीने गाजर बघा कसा किसलाय, एवढंच किसला बघा. तर चवत केले, I think पिल्ला काढला वाटतं एक. तर मी तिला म्हणजे आमच्या इकडे मागे होती आणि ती येऊन तिकडे बसले, तर पिल्लं मरू शकतात म्हणून मी काढतोय तिला, तर निघतच नाही ती. I think पहिला पिल्लाला जन्म दिलाय तिने. बघा अर्धवटच आहे. काहीच पोचलो मस्त केक शॉपच्या बाहेर, क्रीमी डेझर्ट अँड केक. बघ मागे बघ, हे बघ, हे शेट कसतो बघ, केकचा शेट बघा, त्याचा अवतार बघा.
गरीब गरीब माणूस.
गरीब माणूस कसला शेट माणूस म्हणतो केकचा शॉप टाकलेस त्याने. फ्रूटचा कुठला केक आहे? उधर कोणी म्हणा घ्यायचं ना कसं. Hello hello hello.
या वरती चालवले अख्खे तिने.
ठेव आता लगेच कर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kartik, happy birthday to you. कसा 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 केस केस खाजवतो? आवडता केक रे.
मला भाऊच आहे ना, जीव आहे तुमच्या दोघांचा एकमेकांना.
दोघांचा कलर सेम आहे ना त्याच्या.
दादाला बरोबर.
मस्त दही बनवाला, lassi lassi या. हॅलो गाईज, आणि युट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्त चिकन वगैरे घेऊन आलं, दाखवतोय आता. पाव सुद्धा आणले, मम्मी बनवते मस्तपैकी अंडा पाव खायला, डेंजर एकदम मस्तपैकी घेतले. पाव सुद्धा इकडे आणलेत तीन लाद्या, आणि तो बनवतोय अंडा म्हणजेच पोला पाव. मस्तपैकी आज खाव. गावठी अंड्याचं म्हणून एवढंसं झाले हा तो. ते गावठी अंडे, दुसरे अंडे आहेत ते मम्मी गेले, त्यात पहिला गावठी अंडे बनवतो, कारण की आमची घरची कोंबडी आहे ना, अंडी देणार म्हणून. काहीच मस्तपैकी नाश्ता करून झाले, अंडा पाव खाऊन आता चालू आहे दुकानावर, काहीतरी साबण पाहिजेत ते घेऊन येतो पटकन. आणि आज माती उचलायला अक्षरशः माणसं सुद्धा लावलेत, आणि आज एकटाच लेबर आहे, जास्त कोण नाही आलं. इकडे माती उचलले बघ, हे हे ना आणायला दिली आम्ही माती, तो नेतं आणि घेऊन जा लवकर लवकर, मोठी मोठी डगर असतील ती पण घेऊन जा. <laughs> तुला लागेल ते घेऊन जा इथून.
गाईज मस्तपैकी साबण घेऊन आलाय आणि मम्मीला दिले. आता जाऊ आपण पहिले जेवायला, कारण की आता ते कलर आणि जी माती उचलायला आले होते ते सुद्धा गेले, म्हणजे त्यांचा सुद्धा जेवणाचा टाईम झाले. आणि आपण ज्या काल मिरच्या घेऊन आलो, जो मसाल्याला गेलेलो तो ब्लॉग तुम्हाला म्हणजे मसाल्याचा आज तर बघायला भेटेल, म्हणजे एक दिवस पुढे मागं होईल, समजून जा जरा. आता मिरच्या मम्मीने सुकवायला लावल्या, ते बघा मस्तपैकी अशा त्या मोडलेल्या मिरच्या आहेत. आता बघा कडक झाल्या, काल नुसत्या जरा येत वाटत होत्या. तर चला पटापट जेवण करून घेऊ, अजून याच्यामध्ये आहेत आणि या जेवण करून घेऊ आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. काहीच मस्त पोचलं आता किचनमध्ये. तर मम्मी घेईल जेवण वाढायला, मस्त मिरच्या वगैरे कापल्यात. अजून आता आपल्याला गाजर किसायचा संध्याकाळी गाजरचा हलवा खायला. तर चला मम्मी तोपर्यंत जेवण वाढेलच, मग तुम्हाला दाखवतो नंतर मी गाजर किसताना. थोडीफार मम्मीला मदत करतच असतो मी, नेहमीच करत असतो. तर चला जेवण झाल्याच्या नंतरच भेटेन आता तुम्हाला. काहीच घेतलाय गाजर किसायला, तर सुहानीने गाजर बघा कसा किसलाय, एवढंच किसला बघा. तर चला पटकन आपण खिसून घेऊ. मम्मी सुद्धा बसले, तोपर्यंत मम्मीला थोडीशी मदत होईल. सुहानी सुद्धा मदत करते बघा, मला घेऊ नको बोलते. तर चला कोणत्या उशीर न करता पटापट खिसून देऊ, मग आपल्याला नंतर चमचमीत एकदम खायला भेटेल. आज स्पेशल आहे काहीतरी, ते तुम्हाला नंतर ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
नंतर ना ना हलवा हलवा
नवीन असाल चॅनलवर तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपले पाच हजार दहा हजार सबस्क्राईब कंप्लीट करायचं आहे आणि काहीतरी आपण गिव्ह अवे ठेवणार आहोत, त्यासाठी तुम्हाला ते गिफ्ट भेटणार आहे.
नको नको नको.
त्याच्यासोबत कसं पार्टिसिपेट करायचं ते मी पुढे येत्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेलच. तर जाऊन लवकरच जाऊन सबस्क्राईब नको करू, नका करू सबस्क्राईब, जाऊन दे सुहानी बोलते, तर जाऊन सबस्क्राईब करा पटापट.
नो नो
तर काहीच आता एवढासाच राहिले, पटापट करून घेतो मस्तपैकी आणि मग तुम्हाला भेटतो.
चल.
बघा आता व्हिडिओ फास्ट फॉरवर्डिंग करतोय.
हम्म.
काही सर्व काही किसून झाले, हात वगैरे माखल्यान. शेवटचा होता तो तुम्हाला दाखवला. हे बघ एवढा झाले. आता एवढा दिसतो तुम्हाला, तो नंतर एवढाच होईल. ते इशाला दोनच चमचे येतील. तर चला पटापट जाऊन हात वगैरे धुवून फ्रेश हो.
नाही, मला नाही भेट. नाही नाही नाही.
गाईज बघू शकता खाली आलो मी आणि इकडे कुत्रे आले जे प्रेग्नंट आहे, म्हणजे आता पिल्लं घालायला सुरुवात केली. I think पिल्लं काढला वाटतं एक. तर मी तिला म्हणजे आमच्या इकडे मागे होती आणि ती येऊन तिकडे बसले, तर पिल्लं मरू शकतात म्हणून मी काढतोय तिला, तर निघतच नाही ती. I think पहिला पिल्लाला जन्म दिलाय तिने. हे बघा अर्धवटच आहे. हे बघा इकडे खालच्या बाजूला आहे बघा. तो बघा तोंड तोंड शेपटी आहे ते. पहिल्या पिल्लालाच जन्म दिलाय. चावायची भीती वाटते म्हणून, कारण की ते आमच्या इथं आजूबाजूलाच फिरत असते. चावणार नाही पण भीती वाटते, त्यापेक्षा लांबच राहिलेलं बरं. आता हे झूम करून तुम्हाला दिसतंय, तो बघ पल-, पहिला पिल्ला पडला. तो बघा कसं एकदम गोंडस आहे, म्हणून ती पलत नाही तिथून. मी कधीपासून काढायचा प्रयत्न करतोय. हे बघा पहिला पिल्ला आला बाहेर, अजून पिशवीमध्येच आहे, पिशवी पण फाटली नाही. तो बघा किती इलविल इलविल करतोय. हेच पहिल्या पिल्लाला जन्म दिला, मी तिथून निघालो. I think ती घाबरलेली वाटते, कारण की आता किती पिल्लं आहेत तिच्या पोटामध्ये काय सांगू शकत नाही. तर बरं तो पिल्लाने पिशवी फाडली, दोन पाय बाहेर निघाले, दोन पाय अटकलेत. पण त्यापेक्षा बरं आपणच लांब जाऊ, तिला त्रास नको. मी ते ग-, आतमध्ये घुसलेल म्हणून काढायचा प्रयत्न करत होतो, म्हणजे हाकलत होतो का बाजूला जाऊन कुठे घातलीस तर ठीक होते. तिथं कसं आमचं काम पण चालू आहे. आता त्या पिल्लांना ती कुठे घेऊन झाले याच्या पुढे सांगता येत नाही. आता बघूया किती पिल्लं घालते, मग तेव्हा तुम्हाला दाखवेनच मी. सहा वाजता परत हरिनाम कीर्तन सप्ताहाची meeting आहे, बघूया कोण कोण येतं. आज तर मी आहे. आता पण जायचं होतं काहीतरी नारायणगावामध्ये, त्यावेळी कॅन्सल केलं. पण आता पाच वाजेला तर आले, एका तासामध्ये जाऊन येऊन काय होणार नाही, त्यापेक्षा बरं meeting ला जाऊ. तो काम तर समजा उद्या परवा करता येईल, कारण की जायलाच पाऊण तास लागेल, रस्तासुद्धा खराब आहे, त्याच्यामध्ये आता संध्याकाळची ट्रॅफिक पण होते. तर तो काम पेंडिंगला ठेवला आणि यो काम आपला पहिला करूया. हेच पोचलोय लोकेशनवर meeting ला. चावी नाही माझ्याकडे, चावी मी चावी भगवानाकडे दिले, अजून भगवानाना आला नाही. आता कोण कोण येतं बघू. आणि इकडे पोरं खेळतात क्रिकेट आणि तो एकटाच उडवतोय पतंग. इकडे पण दोन तीन पतंग उडतायत. मकर संक्रांत जवळ आले ना, त्याच्या निमित्त पोरं आले फुल धमाल. आणि एवढाच का कोणी चायनीज मांजा उडवताना नाही दिसला. आपला जो रील असतो ना नॉर्मली कपडे शिवायचा, त्याच्याने पतंग उडवताना दिसलं. तर बघूया आता किती किती जण जमतात, दाखवेन मी थोडासा सीन.
meeting वगैरे सर्व आटोपली. थोडासा सीन घेतला फक्त मी, जास्त ना. आता चाललाय शिवकृपा डेअरीमध्ये, आमच्याच गावातली डेअरी आहे म्हणजे. तर दही घेतो मस्तपैकी. धीरज गेले दही आणायला, इथं पण सगळं काही भेटतं. तर बघूया आता किती दही घेतं. गाईज मस्तपैकी पोचलो घरी आणि याने गाडी आणली, ते नुसती फिरतं बघा गाडी घेऊन. तर चला तर जाऊ मस्तपैकी, बुक ठेवू आणि एक काम आहे तो करून यावं होता पटकन लगेच. गाईज मस्तपैकी पोचलाय किचनमध्ये आणि इकडे मम्मीने बनवले कोथिंबीरच्या वड्या. इकडे भाजीची तयारी चालू आहे आणि इकडे आपल्या झाला आहे तयार हलवा. तर नंतर समजा खायला भेटेल गोडधोड. आज अजून एक गोडधोड आणायला चालले मी. तर चला घेऊन येऊ पटकन. आता मस्तपैकी केक आणायला. माझ्या बारक्या भावाचा बड्डे, अजून कोणाला माहीत नाही, म्हणजे बड्डे आहे सर्वांना माहिती. केक वगैरे आणायला चाललंय कोणाला. आमच्या इथं बड्डे म्हणजे असं नॉर्मलच असतं, काय म्हणतात डेकोरेशन वगैरे ते काय करत नाही. नॉर्मली फक्त केक आणायचं, कापायचं एक फॉर्मॅलिटीसाठी, म्हणजे काहीतरी गोड म्हणून घरामध्ये बड्डेच्या दिवशी खायला म्हणजे त्याच्यासाठी. आणि हलवा तर मम्मीने बनवलेलं. अशा दोन गोष्टी आहेत. तर चला आता जाऊ आपण डायरेक्ट नाक्यावर क्रीमी डिझर्ट केक अँड शॉपमध्ये आणि केक घेऊन येऊ. काहीच पोचलो मस्त केक शॉपच्या बाहेर, क्रीमी डिझर्ट अँड केक. बघू मागे बघ, यो यो शेट कसतो बघ, केकचा शेट बघा, त्याचा अवतार बघा.
गरीब गरीब माणूस.
गरीब माणूस कसला शेट माणूस म्हणतो केकचा शॉप टाकलेस तुम्ही. फ्रूटचा कुठला केक आहे
उधर कोने में मना किया था ना जसूस.
बघू शकता. त्या दिवशी सुद्धा आलेलो इथंच. नेहमी मी इथंच येतो. पहिला गोरक्ष होता, गोरखने बंद केला, मग आता काय करणार, इथे येणंच आहे आपल्याला. आपल्याच गाववाल्यांना सपोर्ट करा पहिलं म्हणजे, नंतर बाहेरच्या नंतर बघून घेऊ आपण. अरे आज डिस्काउंट ना दिला ना.
तुझ्या ऑफर ऑफर.
<laughs> फ्रूटवाला कोणता? तर गाईज मस्त केक घेऊन आलो आणि हे फ्रूटचा केक घेतला, फ्रेशमध्ये एकदम बनवून घेतला, एकदम समोर उभा राहून. तर बघूया सगळी जण जमल्यान वाटतं आणि माझीच वाट बघत होती, त्यांना वाटलं माहीत झालं वाटतं मी केक आणायला गेलो. तर चला आपण पण तोंड धुवू पहिला आणि केक वगैरे देऊ. बघूया कापलाय की नाही, नसेल कापलाय तर मग कापायला देऊ. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आणि इकडे मम्मी आरती तयार करते. आणि सुहानी काय करते, सुहानी भांड्यांसोबत बघा, सुहानी लिपस्टिक बिस्टिक लावून सुहानी तयार. बाबा लिपस्टिक बिस्टिक लावून चालले कुठे तू? हा काय सुहानी, सुहानी लिपस्टिक बिस्टिक लावून बहीण डेंजर एकदम, बहीण एकदम फुल तयार झालेली आहे. मस्त आहे की केक वगैरे
खराब तो लायटर.
कुठला
काढलं त्या दिवशी सारखेच केक आहेत सेम, पण फ्लेवर
तो तो लाल वाला.
केक ना आणून ठेव.
वेगवेगळा, डिझाईन सेम आहे. तर बघू शकता सुहानी घेतले आरती ओवायला. हॅलो हॅलो हॅलो.
या वरती चढवले अख्खे तिने.
इथे आता ना लगेच कर.
कुल्याला.
चावलचा चावलचा प्लॅन कर.
राम द्यायचे.
कारण
गप्प गप्प.
गप्पा कुठं आवाज दिला ना तुम्हाला?
अंडी त्यांनी.
याला प्रथम बरोबर ना पोराला दोघांना.
हा, जा मामाने टेप आणले, टेप हे का टेप दाखव.
प्रथमला मंथनला आवाज द्यायला पोरा लागला.
अरे व्हाईट नाही, ग्रे आहे.
काय माहिती यो गपचूप बसला काय?
चला आता मम्मीने घेतले मस्त ओवाळायला. हा सुहाणे घरच्या घरचा बड्डे ना सुहाणे, घरच्या घरचा बड्डे ना आमचा.
गेले ना ते. हे
माऊली ना आला का?
ही चावी लाव.
आता मम्मीचे झालं, आता नाणे घेतले तिसरी.
कोण चौथा कोण नाही.
चौथा तुझा तर
घे ना
ए चौथा मी झालो ना पहिला.
येऊ द्या तिथे घे ना.
परत एकदा आता दोन घालून एक.
जे जरा हा?
कामा दोनच खाते. मग ते जाय तिथं घरात कधी परत पार्टीचं डायरेक्ट घे ना.
केक
चला जा चला शॉर्टकट मध्ये एकदम.
दे का?
घे.
ये जा.
ये happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kartik, happy birthday to you. कसं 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 केस केस खाजवत
भरो. ए मोठी आणले. भरो.
ये तुला ये पाहिजे.
जे जे
तिचे बाटला.
तुझा आवडता केक रे.
बरं भाऊच आहे ना, जीव आहे तुमच्या दोघांचा एकमेकांना.
अरे तुम्ही तुम्हीच केक आणलं, तूच नाही केक खायला.
ए केक ते भरो ना, फक्त केक भरो ना.
केक भरव ना. परत कुठे गेलं?
दादाला भरो, दादाला भरो,
दोघांचा कलर सेम आहे ना त्याच्या.
दादाला भरो,
दादाला भरव.
थांब थांब
ए दादाला भरो.
दोघांचा कलर सेम आहे, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही.
कंच्या हातात बघ.
जीव अर्धा झाला कॅटमध्ये.
नाही ते दुसरं.
म्हणजे काय तशी राहतं तुम्ही एन्जॉय
ए इधर आ.
नाचत बघ कशी ती.
काही ना काही राहतं.
तू पण भरो.
तिथे तुला कॅडबरी.
माकू हिला.
तू भरो
हा
नको मग.
दादाला.
खाली बघा पाय दिसत त्याच्यावर.
ना
सुंदरे ए सुंदरे.
भरो.
हम्म मस्त.
लाव दारी बिरी
ती ती खाली पडली पडली.
काय
जा जा भरवा एक एक सगळे.
यायला लागलं म्हणजे काय काय आहे काय?
बाहेर ती दाखव परत.
तिकडे बघ.
समोर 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 बस.
हे?
नको.
अरे दे ना.
<laughs> दमला तो केक.
ते करू लागायला लागला त्या कॅडबरी करू होती त्याने
काय कसं करू लागलाय?
डार्क चॉकलेट असेल ना म्हणून तो कडू लागत असेल.
दीदी कशी दिदे?
जीस बरे.
हा.
नको.
जे.
हम्म.
राती अशी ना एक खाता दुनिया.
ए अर्धा कर अर्धा वरती कर.
अशी खातो.
थांब थांब थांब
हे याचा अर्धा का
थांबा थांबा, त्यांना खाऊन द्या.
जा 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 जा.
याची चड्डी आहे ना,
<laughs> थांब, दोघांना जेवण दे एकदम.
दोघांना होते ना.
हा झाला, आता खावं त्याला बरो.
झालं का?
भाऊच बघ उदास आहे एकदम, एकदम भाऊ सुद्धा बरं नाही वाटत
भाऊ सुद्धाच झालाय. मला नाही वाटत.
असं. चल जा बरोबर.
नको मी पण.
बघ
एक बरोबर.
मस्त पैकी आता मामा आले केक भरवायला.
बरोबर.
जा बरोबर. शेंडी शेंडी
अरे राहू दे जा.
आमच्या घरचा शेंडी आहे. म्हणजे आम्ही तिघा भाऊच, मी मोठा बारका यो बारका, तो सगळ्यात मोठा तोच वाटतं बघ. हो. मस्तपैकी केक खाऊन घेतो. थोडासा खाला मी, मला योच घेतो थोडासा, जास्त नको.
मला नको फ्रेश फ्रूट.
मीच तर येतो आम्हाला.
तिला बोलव वरती नाही बरं.
मस्त एकदम फ्रेश फ्रूट आहे,
ती नाही आवाज नाही.
मला नको. मी डायरेक्ट तो घेतला.
गेट बघ ना, आवाज दे ना दुसरा.
एकदम ताजा आहे ना म्हणून.
अरे मी तो नाही घेतला, मी डायरेक्ट तो येल्लो घेतला.
कुठला पण नाही बरं तुझा.
मला नको तो.
हम्म का केक खाऊन झाले मस्तपैकी, एकदम भारी लागला केक, कारण की फ्रेश फ्रूट होता आणि ताजा मी बनवून घेतला म्हणून त्याच्यामुळे. तर चला आता लगेच थोड्या वेळात जेवण करून घेऊ, जेवण करून घेऊ. आणि हे बघा इथे केक घ्यायला आले त्याच्या वाटणीचा पूर्ण चालवलं बघ की त्याने <laughs> त्याच्या वाटणीचा पूर्ण केक नेला त्याने. तो हल्ली वरती येत ना, पप्पांनी चोपले ना त्या दिवसापासून, अख्खे दिवस गोट्या गोट्या केलं असतं शाळेतून आल्यापासून त्याच्यामुळे. मस्तपैकी जेवण करून घेतलेलं आहे. आणि आता बघा त्याने घेतले मस्त दही बनवायला, lassi lassi या.
यार पाट.
आता अजून साखर वितरली नाही, साखर थोडी वितली आपण तोपर्यंत हलवा खाऊ मस्तपैकी. तर पहिला प्लेट घेतो हलवा खायला आणि तो देणारच आपल्याला तशी lassi, lassi पण करून पिऊन घेऊ मस्तपैकी. इथं आपली lassi आणि इथं घेतले खायला, तर पटापट खाऊन घेतो. आणि बॅकग्राऊंडला पिक्चर चालू आहे, कॉपीराईट येऊ शकतो, त्यापेक्षा पहिला बरं खाऊन घेऊ आणि मग नंतर भेटू. तर काहीच मस्त खाऊन वगैरे झाला आपला हलवा आणि मस्त lassi बनवलेली. आणि त्याच्यामध्ये ते आपले पपईचे काय असतात ते मनुका टाईप ते टाकलं होतं. आणि धीरजने त्याच्यात हलवा सुद्धा मिक्स केला थोडासा, तर वेगळा वाटली चव पण भारी लागली. तर चला तर एकच राऊंड मारून येतो, आज काही जास्त वेळ चालेल ना. उद्या जायचं आहे साखरपुड्याला इथेच खर्डी गावातूनच परत गोळवळी सॉरी बेलिवली बदलापूर येथे बेली तिथे जायचं आहे. तर बघू, संध्याकाळचा साखरपुडा आहे आणि मला साडेतीनला बोलवलं. जमलं तसं आपण निघू इथून, कारण की मला कोपरखैरण्याला पण उद्या जायचं आहे. सेक्टर सतराला काय आमचं जे सप्त्याचं आहे, काहीतरी मृदुंगमणी वगैरे काय आहे ते फाटलंय, ते बनवायला द्यायचं आहे. तर मला काय माहीत नाही ते काय आहे, ते काय बोलतात, असा ढोलकीसारखंच असतं एवढा एवढा, ते द्यायचं आहे. तर चला राऊंड मारून येऊ मस्तपैकी आणि मग उद्या काय होईल ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आता थोडे दिवस मी फक्त माझ्या ब्लॉगमध्ये एकटे दिसेल, काही फंक्शन वगैरे असेल ना तर माझ्या घरची फॅमिली पूर्ण दिसेल तुम्हाला. आता सध्या गल्ली वगैरे मी एकटाच दिसेल, पण थोड्या दिवसांनी पूर्ण दिसणार. बघा आता दुकानावरून आला, आता हाय हाय करतोय. <laughs> केला दुकान बंद केला का? ए बंद केला का?
हो, केला पण.
मग आता जेवला?
नाही, आता जाऊन जेवायचं.
जा लवकर आता, हे बारा वाजतील. चल दहाच मिनिटं राहिले. तर चला आपण पण चालून घेऊ मस्तपैकी. तर काही मस्त चालून झालं आणि कुत्रीने जे पिल्लं टाकलेत ना, म्हणजे पिल पिल्लं घातलेत, ती डिलिव्हरी झाली, ती तिकडून निघून त्या बाजूला गेले. दाखवतो तुम्हाला वरती चढून, कारण की तो आवाज येत आहे त्यांचा, डायरेक्ट अंगावर भुकतंय. म्हणजे आता ती पिल्लांना कोणी हात लावेल या कारणामुळे ते अंगावर जे भुकतं दाखवतो वरती, दिसले तर बरं आहे, नाही तर माझ्याच अंगावर यायची, माझ्याच चावायची. डेंजर एकदम. किती पिल्लं घातलं ती माहीत नाही. बघा इकडे कोपऱ्यामध्ये
हे बघा, बघा पिल्लू कसा आहे.
आता दोन घातले, चार घातलेत, पाच घातलेत, किती माहीत नाही अजून. सकाळी जेव्हा उजेडामध्ये दिसतील तेव्हा तुम्हाला दाखवेन मी, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये. पण एकदम क्यूट. आणि पहिलंच जो पिल्लू घातला ते कुत्री होती. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये किती कुत्रे आहेत, किती कुत्री आहेत अजून काय डिक्लेअर नाही झालं. आता किती घालते ते पण नाही मला माहिती, पण उद्या नक्की भेटेल तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला. म्हणजे येत्या एक दोन दिवसामध्ये कधीही भेटेल, कारण की उद्या साखरपुड्याचा ब्लॉग बनवणार आहे, त्याच्यामध्ये भेटला नाही दाखवलं तर मग परवाच्या ब्लॉगमध्ये भेटेल. चला तर चालून वगैरे झालं आहे मस्तपैकी. आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.